नमस्कार. इतिहासाच्या विशाल पटलावर काही राजवंशांची नावं इतकी खोलवर कोरलेली आहेत की त्यांची मुळं थेट पौराणिक कथांपर्यंत पोहोचतात. आज आपण अशाच एका प्रवासाला निघालो आहोत. निकुंभ, जे महाराष्ट्रात निकम म्हणून ओळखले जातात.
हो, निकम.
त्यांच्या अयोध्येतील सूर्यवंशी मुळांपासून ते मध्ययुगीन राजस्थान, खानदेश, विशेषतः बागलाणमधली त्यांची सत्ता आणि अखेरीस मराठा साम्राज्यातली त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका.
अगदी.
आपल्याकडे असलेल्या ऐतिहासिक नोंदी, शिलालेख आणि काही अहवालांच्या आधारे आपण या वंशाचा हजारो वर्षांचा प्रवास, त्यांचा विस्तार आणि वारसा उलगडणार आहोत. चला तर मग या वेधक इतिहासात जरा खोलवर शिरूया.
नक्कीच. ही कहाणी म्हणजे केवळ एका राजवंशाचा इतिहास नाहीये खरं तर, ती भारतीय उपखंडातल्या सत्ता, स्थलांतरण आणि ओळखीच्या स्थित्यंतरांचा एक आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
सूर्यवंशाच्या पौराणिकतेपासून सुरुवात करून राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशातल्या भव्य वास्तूंवरून, खानदेशातल्या शिलालेखांमधून आणि मग मराठा साम्राज्याच्या रणधुमाळीतून हा वंश कसा तावून सुलाखून निघाला हे पाहणं खरंच खूप रंजक आहे.
सुरुवात मग त्यांच्या पौराणिक मुळांपासूनच करूया. निकुंभ किंवा निकम हे सूर्यवंशी म्हणजे थेट प्रभू रामचंद्रांच्या इक्ष्वाकू कुळातले मानले जातात.
हो.
या इक्ष्वाकू वंशाचा आणि राजा निकुंभ यांचा नेमका संबंध काय? आणि आपल्या नोंदींमध्ये एक कुवलयाश्व नावाच्या पूर्वजाचा उल्लेख आहे, ज्याला धुंधुमार पदवी मिळाली होती. ही कथा थोडी विस्तारानं सांगाल का?
अगदी बरोबर. निकुंभ हे सूर्यवंशाच्याच त्याच प्रतिष्ठित इक्ष्वाकू कुळातले आहेत, ज्याची स्थापना वैवस्वत मनूचा पुत्र इक्ष्वाकू याने अयोध्येत केली होती.
अच्छा.
राजा निकुंभ हे याच इक्ष्वाकूंचे वंशज. आता राहिला प्रश्न कुवलयाश्वाचा. हा इक्ष्वाकू वंशातला एक पराक्रमी राजा होता आणि तो राजा निकुंभ यांचा पूर्वज मानला जातो.
हो.
त्याने धुंधू नावाच्या एका अत्यंत बलाढ्य राक्षसाचा वध केला आणि ह्या पराक्रमामुळे त्याला धुंधुमार म्हणजे धुंधूचा नाश करणारा ही उपाधी मिळाली.
अरे वा.
इतकंच नाही तर असं म्हणतात की त्याच्या ह्याच पराक्रमामुळे त्याने जिंकलेल्या प्रदेशाला धुंधार हे नाव मिळालं, जो आजचा जयपूर आणि आसपासचा प्रदेश आहे.
कमाल आहे, म्हणजे जयपूरसारख्या शहराच्या नावामागेही या वंशाच्या पराक्रमाची कथा जोडलेली आहे.
होय, आणि हेच या वंशाचं महत्त्व अधोरेखित करतं. याच वंशात पुढे मांधाता, सगर, भगीरथ, ज्याने गंगा पृथ्वीवर आणली.
हो हो, भगीरथ.
आणि अर्थातच मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांच्यासारखे महान आणि आदर्श राजे होऊन गेले. पण ह्या वंशाचं वैशिष्ट्य इथेच संपत नाही हं.
अच्छा, अजून काय?
काही अभ्यासक आणि स्रोत असंही मानतात की ह्याच विशाल सूर्यवंशी इक्ष्वाकू वृक्षाच्या शाखांमध्ये केवळ राजेच नाहीत तर गौतम बुद्ध.
काय सांगताय?
हो, जे शाक्य कुळातले होते आणि शाक्य हे इक्ष्वाकू वंशाचीच एक शाखा मानली जातात.
त्याचप्रमाणे जैन धर्माचे 22वे तीर्थंकर नेमिनाथ आणि 24वे तीर्थंकर महावीर हे दोघेही इक्ष्वाकू वंशाचे.
अरे बापरे!
आणि अगदी भारताबाहेर कोरियाच्या प्राचीन गया राज्याची राणी सुरीरत्ना, जिला हियो ह्वांगोक म्हणूनही ओळखलं जातं आणि जी अयोध्येहून गेली होती असं मानलं जातं, तिचाही समावेश याच वंशात होतो असं म्हटलं जातं.
आश्चर्यकारक. म्हणजे ही वंशावळ केवळ राजकीय किंवा लष्करी परंपरेपुरती मर्यादित नाहीये, तर ती धार्मिक, आध्यात्मिक आणि अगदी आंतरराष्ट्रीय संबंधांपर्यंत पोचलेली दिसतीये.
अगदी. यातून त्या काळात वंश आणि प्रतिष्ठा या संकल्पना किती व्यापक होत्या हे समजतं.
बरोबर. या पौराणिक आणि व्यापक जोडण्या राजवंशाची प्रतिष्ठा आणि मान्यता वाढवण्यासाठी निश्चितच महत्त्वाच्या ठरल्या असतील. आणि बघा ना, इक्ष्वाकू किंवा नंतरच्या काळात रघुवंशाचा भाग असूनही स्वतंत्रपणे निकुंभ हे नाव धारण करणं.
हो, हे सूचित करते की राजा निकुंभ हे स्वतः एक अत्यंत महत्वाचे आणि प्रभावशाली पूर्वज असावेत. कदाचित त्यांनी स्वतःची वेगळी शाखा किंवा राज्य स्थापन केलं असेल.
असू शकतं.
काही ठिकाणी इक्ष्वाकू निकुंभ रघुवंश असा ओळखीचा क्रम दिसतो, जो राजा निकुंभ यांच्या स्वतंत्र अस्तित्वावर आणि महत्वावर भर देतो.
ठीक आहे. या पौराणिक पार्श्वभूमीतून आपण जरा मध्ययुगीन इतिहासाकडे वळूया. राजस्थानमध्ये या घराण्याची मोठी सत्ता होती, विशेषतः अलवर, दौसा म्हणजे आभानेरी, मंडलगड यांसारख्या ठिकाणी.
हो, नक्कीच.
त्यांनी तिथे काही भव्य वास्तू उभारल्याचं दिसतंय, जसं की अलवरचा मूळ बाळा किल्ला आणि आभानेरीची ती जगप्रसिद्ध, काय म्हणतात त्याला?
चांदबावरी.
चांदबावरी, अगदी.
याबद्दल अधिक सांगता येईल का?
हो. राजस्थान हा निकुंभांच्या राजकीय आणि सांस्कृतिक उत्कर्षाचा एक महत्त्वाचा टप्पा होता. विशेषतः 9व्या शतकात राजा चांद किंवा चंद्र नावाच्या निकुंभवंशीय राजाने आभानेरी, तिचं प्राचीन नाव आभानगरी होतं.
अच्छा, आभानगरी. हो, तिथे बांधलेली चांदबावरी ही केवळ पायऱ्यांची विहीर नाहीये, तर ती भूमितीय अचूकतेचं आणि स्थापत्यकलेचे एक आश्चर्य मानली जाते. तुम्ही कधी पाहिलीये का?
फोटो पाहिलेत फक्त. प्रचंड मोठी आहे ती.
हो ना, 13 मजली खोल, 3500 अरुंद पायऱ्या. ही विहीर त्यांच्या अभियांत्रिकीय कौशल्याची आणि संपन्नतेची साक्ष आहे. त्याचप्रमाणे 10व्या शतकात अलवरचा जो मूळ किल्ला आहे, ज्याला आज बाळा किल्ला म्हणतात, तोही निकुंभ राजपूतांनीच बांधला होता.
अच्छा.
त्यांनी मंडलगड, म्हणजे मेवाडजवळ आहे ते, तिथेही राज्य केलं. गहिलोतांपूर्वी ते तिथले स्वामी होते. या भव्य वास्तू आणि किल्ले त्यांच्या मजबूत सत्तेचे आणि समृद्ध वारशाचे प्रतीक आहेत.
पण मग इतकी मजबूत पकड असताना राजस्थानातून त्यांचं उच्चाटन कसं झालं? म्हणजे काय कारणं होती यामागे?
यामागे एकाच घटनेपेक्षा अनेक शतकांचा संघर्ष कारणीभूत होता. त्यांची सत्ता हळूहळू कमी होत गेली. सुरुवातीला त्यांना मेवाडच्या बलाढ्य गहोलोत म्हणजे सिसोदिया राजपूतांशी संघर्ष करावा लागला, ज्यामुळे त्यांना मंडलगड सोडावा लागला.
नंतरच्या काळात अलवर आणि आसपासच्या प्रदेशात खानजादा राजपूतांचा उदय झाला.
हो का?
हो, त्यांनी अखेरीस निकुंभांकडून अलवरचा किल्ला जिंकून घेतला आणि शेवटी दिल्लीच्या लोधी सुलतानांच्या वाढत्या सामर्थ्यापुढे त्यांचा टिकाव लागला नाही.
म्हणजे साधारण कधीपर्यंत?
साधारणपणे 1450च्या सुमारास राजस्थानातील त्यांची राजकीय सत्ता संपुष्टात आली असं मानलं जातं. हा सततचा संघर्ष त्यांच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरला.
म्हणजे राजस्थानातलं ते वैभवशाली पर्व संपल्यानंतर त्यांना स्थलांतर करावं लागलं. मग ते तिथून कुठे गेले? त्यांचा पुढचा प्रवास कसा होता?
राजस्थानातील प्रमुख राज्यांच्या पतनानंतर निकुंभ वंश काही पूर्णपणे संपला नाही. त्यांनी उत्तरेकडे आणि पूर्वेकडे स्थलांतर केलं. अनेक निकुंभ कुटुंब उत्तर प्रदेशातल्या अवध, हरदोई, जौनपूर, आझमगड या भागांमध्ये स्थायिक झाली, जिथे त्यांनी जमीनदार किंवा तालुकदार म्हणून स्वतःला पुन्हा स्थापित केलं.
म्हणजे तिथेही ते स्थिरावले.
हो. आजही या भागांमध्ये निकुंभ राजपूतांची मोठी वस्ती आहे. सिरनेत आणि कठारिया यांसारख्या राजपूत शाखाही याच वंशातून आल्याचं मानलं जातं. इथे एक रंजक स्थानिक आख्यायिका आहे, विशेषतः फरुखाबाद भागातली.
काय आहे ती?
तिथे 12व्या शतकात माण आणि सहराज नावाच्या दोन निकुंभ वीरांनी कनौजच्या राजाच्या मदतीने स्थानिक भार जमातीला हरवून आपलं वर्चस्व स्थापन केलं. त्यांच्या चांगल्या कामामुळे, म्हणजे नेक काम केल्यामुळे, कनौजच्या राजाने त्यांना निकुंभ म्हणजे नेककुंभ किंवा नेक काम करणारे ही पदवी दिली असं म्हटलं जातं.
इंटरेस्टिंग. ही कथा कदाचित त्यांच्या स्थलांतरानंतर नवीन ओळख निर्माण करण्याच्या प्रक्रियेचा भाग असू शकते, नाही का?
अगदी असू शकतं.
आता आपण दक्षिणेकडे येऊया, महाराष्ट्राकडे.
येस.
इथेच निकुंभ हे निकम म्हणून जास्त परिचित आहेत.
बरोबर, निकम.
त्यांचं दख्खनमध्ये, विशेषतः खानदेश आणि बागलाण परिसरात आगमन कधी झालं? काही नोंदी 15व्या शतकाचा उल्लेख करतात, पण काही शिलालेख तर थेट 7व्या शतकातले पुरावे देतात. हा तर जवळपास 800 वर्षांचा फरक आहे. याबद्दल काय स्पष्टता आहे?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि इथे शिलालेखांचं महत्त्व अनमोल ठरतं. ऐतिहासिक संशोधनात कसं असतं, समकालीन पुरावे म्हणजे जसे शिलालेख, त्यांना नंतरच्या नोंदींपेक्षा जास्त विश्वसनीय मानलं जातं.
बरोबर आहे.
त्यामुळे खानदेशात सापडलेले 7व्या आणि 8व्या शतकातले शिलालेख हे निकुंभांचं दख्खनमधलं अस्तित्व खूप जुना असल्याचं निसंदिग्धपणे सिद्ध करतात.
म्हणजे खूपच आधीपासून.
हो, 15व्या शतकातल्या नोंदी कदाचित नंतरच्या काळातल्या त्यांच्या राजकीय घडामोडींशी संबंधित असतील, पण त्यांचं मूळ आगमन खूप आधी झालं होतं.
खानदेशातील हे शिलालेख त्यांच्या दख्खनमधल्या इतिहासाचा भक्कम पाया आहेत. यात राजा अल्लशक्तीचा इसवी सन 653चा पिंपळनेर ताम्रपट आहे.
653?
हां.
म्हणजे किती जुना?
हो. त्यानंतर वैरदेवाचा इसवी सन 702चा बहाळ शिलालेख, तसेच नंतरचे शक संवत 1075 म्हणजे इसवी सन 1153चा पाटणा शिलालेख हा गोवन राजाचा आहे आणि शक संवत 1128 म्हणजे इसवी सन 1216चा वाघळी शिलालेख हा सोयदेव राजाचा. हे सगळे अत्यंत महत्वाचे पुरावे आहेत.
म्हणजे जवळपास 1300-1400 वर्षांपूर्वीपासून ते खानदेशात सक्रिय होते. या शिलालेखांमधून त्यांच्या कारभाराबद्दल, राजांबद्दल काय माहिती मिळते? आणि महत्त्वाचं म्हणजे बागलाण परिसराचा यात कुठे आणि कसा उल्लेख येतो? कारण हे बागलाण आणि निकम हे समीकरण खूप घट्ट मानलं जातं महाराष्ट्रात.
अगदी. हे शिलालेख आपल्याला काही महत्वाचे धागेदोरे पुरवतात. उदाहरणार्थ राजा अल्लशक्ती, 7व्या शतकातला, त्याने पिंपळनेर, जे सध्याच्या धुळे जिल्ह्यात आहे, तिथल्या ब्राह्मणांना जमीन दान दिली होती आणि तो बदामीच्या बलाढ्य चालुक्य सम्राटांचा सामंत म्हणजे मांडलिक राजा होता.
अच्छा, चालुक्यांचा सामंत.
हो, म्हणजे तो स्वतंत्र राजा नव्हता, पण एका मोठ्या सत्तेच्या आधिपत्याखाली स्वतःच्या प्रदेशावर राज्य करत होता. त्यानंतरचा राजा वैरदेव, 8व्या शतकातला, त्याला तर बहाळ शिलालेखात निकुंभ शिखामणी म्हणजे निकुंभ कुळातलं सर्वश्रेष्ठ असं गौरवलंय आहे. त्यानेही बहाळ आणि देवगाव ही गावं दान दिली होती. नंतरच्या काळात म्हणजे 11व्या 12व्या शतकात गोवन आणि सोयदेव यांसारखे राजे देवगिरीच्या यादवांचे सामंत म्हणून कार्यरत होते.
म्हणजे चालुक्यानंतर यादवांचे.
अगदी. हे काय दर्शवतं तर निकुंभांनी बदलत्या राजकीय परिस्थितीत, म्हणजे आधी चालुक्य नंतर यादव, या मोठ्या सत्तांशी जुळवून घेत आपलं अस्तित्व आणि प्रभाव टिकवून ठेवला. त्यांची ही राजकीय लवचिकता वाखाणण्याजोगी आहे.
आणि बागलाणचा संदर्भ, जो आपला मुख्य फोकस आहे आज?
बागलाणचा थेट उल्लेख येतो तो मध्ययुगीन आणि नंतरच्या काळात. बागलाण हा खानदेशातला एक महत्वाचा डोंगराळ प्रदेश होता, आत्ताच्या नाशिक जिल्ह्यातला भाग.
हो.
आणि निकम हे तिथले परंपरागत प्रमुख किंवा राजे मानले जात. ऐतिहासिक नोंदींमध्ये राजा बप्पाजी निकम आणि गोपाजीराव निकम यांचा उल्लेख येतो, जे बागलाणचे प्रमुख होते.
अच्छा, बप्पाजी आणि गोपाजीराव निकम.
हो, आणि त्यांनी 16व्या शतकात मुघल सम्राट अकबराविरुद्ध तीव्र प्रतिकार केला होता. अकबराच्या दक्षिणेकडील मोहिमेत बागलाण जिंकणं हे एक मोठं आव्हान ठरलं होतं मुघलांसाठी.
म्हणजे त्यांनी चांगलीच टक्कर दिली होती.
नक्कीच. हे त्यांच्या लष्करी सामर्थ्याचं आणि स्थानिक राजकारणातील त्यांच्या महत्वाचं द्योतक आहे.
तसंच चाळीसगावजवळचं पाटणादेवी हे ठिकाण निकुंभांचं खानदेशातील एक प्रमुख केंद्र होतं असं अनेक पुराव्यांवरून दिसतं.
पाटणादेवी हे नाव आधी पण आलं होतं ना?
हो, शिलालेखांच्या संदर्भात. इथे त्यांचे अनेक शिलालेख सापडले आहेत आणि त्यांनी बांधलेली मंदिरं, विशेषतः चंडिका देवीचं मंदिर आणि महादेवाची मंदिरं आजही उभी आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच पाटणादेवी परिसरात निकुंभराजांच्या आश्रयाखाली 12व्या शतकात महान गणितज्ञ भास्कराचार्य यांनी आपला जगप्रसिद्ध ग्रंथ सिद्धांत शिरोमणी लिहिला.
काय सांगताय? भास्कराचार्यांचा संबंध थेट निकुंभ राजांच्या आश्रयाशी होता, हे तर खूपच महत्त्वपूर्ण आहे.
हो ना, हे त्यांचे केवळ राजकीयच नव्हे तर सांस्कृतिक आश्रयदाते म्हणून असलेल्या भूमिकेवर प्रकाश टाकतं.
नक्कीच. आता त्या बदलाकडे येऊया ज्याने त्यांची ओळख महाराष्ट्रात पक्की केली. निकुंभचं निकम कसं झालं? याचा संबंध थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाशी जोडला जातो, हे कितपत खरं आहे?
हो, अनेक ऐतिहासिक नोंदी, बखरी आणि मौखिक परंपरानुसार हा बदल प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा त्यानंतर मराठा सत्तेच्या स्थापनेदरम्यान घडला असं दिसतं. जेव्हा खानदेश आणि इतर भागांतील या निकुंभ घराण्यातल्या शाखांनी शिवाजी महाराजांची आणि मराठा स्वराज्याची सेवा स्वीकारली, तेव्हा ते निकम या स्थानिक नावाने ओळखले जाऊ लागले.
म्हणजे हा फक्त नावाचा बदल नव्हता?
नाही, हा केवळ नावातील उच्चाराचा किंवा अपभ्रंशाचा फरक नव्हता. ती एक सखोल सामाजिक आणि सांस्कृतिक स्थित्यंतराची प्रक्रिया होती. एका अखिल भारतीय राजपूत ओळखीकडून एका प्रादेशिक मराठा सरदार घराण्यात त्यांचं यशस्वीपणे विलिनीकरण झालं. निकम हे स्थानिक नाव स्वीकारणं हे त्यांची निष्ठा, ओळख आणि राजकीय संलग्नता यांतील बदल दर्शवतं आणि पुढे जाऊन त्यांचा समावेश प्रतिष्ठित 96 कुळी मराठ्यांमध्ये होणं हे याच प्रक्रियेला पुष्टी देतं.
म्हणजे केवळ नाव बदललं नाही, तर त्यांनी मराठा साम्राज्याच्या उभारणीत आणि विस्तारात सक्रिय भूमिका बजावली. त्यांची मूळची क्षत्रिय लष्करी परंपरा इथे कशी कामी आली?
अगदी योग्य मुद्दा. त्यांची हजारो वर्षांची लष्करी परंपरा त्यांनी मराठा स्वराज्याच्या सेवेत अत्यंत प्रभावीपणे वापरली. याचं सर्वात तेजस्वी उदाहरण म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे सरनोबत.
सरनोबत?
हो, मुख्य सेनापती प्रतापराव गुजर यांच्या नंतर झालेले आणि हंबीरराव मोहिते यांच्या आधीचे सरनोबत येसाजी कंक.
येसाजी कंक, ज्यांनी हत्तीला नमवलं होतं ते?
तेच. येसाजी कंक हे निकम घराण्याच्या कंक या उपशाखेशी संबंधित होते. त्यांच्या अतुलनीय शौर्याच्या कथा आजही सांगितल्या जातात. त्यांनी अनेक महत्वाच्या मोहिमांमध्ये नेतृत्व केलं.
काय सांगताय? येसाजी कंक निकम घराण्याचे? ही माहिती खरंच अनेकांसाठी नवीन असेल.
हो, आणि ही गोष्ट या घराण्याचा मराठा इतिहासातील स्थानाला अधोरेखित करते.
त्यांच्याशिवाय इतरही निकम सरदार होते का? आणि त्यांच्या उपशाखांबद्दल काय माहिती आहे?
हो, नक्कीच. येसाजी कंकानंतरही निकम घराण्यातले अनेक सरदारांनी मराठा सत्तेची सेवा केली.
छत्रपती शाहू महाराजांच्या काळात सरदार वाजोजी निकम, सुभानजी निकम यांनी महत्वाची कामगिरी बजावली. त्यांनी विविध युद्धांमध्ये आणि प्रशासनात योगदान दिलं. आता उपशाखांबद्दल बोलायचं झाल्यास निकम हे एक मोठं आणि विस्तारलेलं कुळ आहे. सांगितलं जातं की त्यांच्या जवळपास 62 उपशाखा किंवा उपआडनावं आहेत.
62?
देशमुखी सांभाळतात. बारगे हे सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव, चिंचनेर, वंदन येथील पाटील म्हणून प्रसिद्ध आहेत.
अच्छा.
कंक पुणे जिल्ह्यातल्या वेळवंडा खोऱ्यातल्या भुतोंडे गावचे देशमुख, जिथे येसाजी कंकांचे वंशज आजही राहतात असं म्हणतात. मत्सगर हे औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर, नाशिक जिल्ह्यातल्या निफाड भागात आहेत. साबळे सातारा जिल्ह्यातल्या वडूत, शिवथर येथील.
शिवथर गळीजवळचे?
हो, अगदी समर्थ रामदासांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या घळीजवळ. याशिवाय इतर अनेक आडनावं निकमांशी जोडली जातात. आणि सातारा जिल्ह्यातलं अपशिंगे नावाचं गाव आहे, त्याला अपशिंगे मिलिटरी असंच म्हणतात.
हो, ऐकलं.
ते तर खास निकम वस्तीचं आणि सैनिकी परंपरेसाठीच ओळखलं जातं. तिथल्या प्रत्येक घरातील कोणी ना कोणी भारतीय सैन्यात सेवा बजावत आलेला आहे. ही त्यांची लष्करी परंपरा आजही कशी जिवंत आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंच विस्मयकारक आहे हे. आता आपण त्यांच्या कुळओळखीच्या तपशिलांकडे येऊया, म्हणजे त्यांचं गोत्र, कुलदैवत आणि देवक. आमच्या नोंदींमध्ये गोत्रांमध्ये बरीच विविधता दिसतीये. कश्यप, वसिष्ठ, भारद्वाज, पराशर, मानवीय. एकाच कुळाची इतकी वेगवेगळी गोत्र कशी असू शकतात?
बरोबर आहे. ही विविधता त्यांच्या प्रदीर्घ इतिहासाचं आणि विस्तीर्ण भौगोलिक प्रसाराचं प्रतिबिंब आहे. जेव्हा आपण उत्तर भारतातल्या निकुंभ राजपुतांबद्दल बोलतो, तेव्हा त्यांच्यात प्रामुख्याने वसिष्ठ, भारद्वाज आणि कश्यप या गोत्रांचा उल्लेख आढळतो. ही वैदिक ऋषींची नावं आहेत आणि राजपूत कुळांमध्ये ही गोत्र सामान्य आहेत. मात्र जेव्हा आपण महाराष्ट्रातल्या निकम मराठा कुळाकडे येतो, तेव्हा त्यांच्यात प्रामुख्याने पराशर आणि मानव्य किंवा मानव या गोत्रांची नोंद सापडते.
पण हे वेगळे पण का?
यामागे अनेक कारणं असू शकतात. स्थलांतराच्या वेगवेगळ्या लाटा असाव्यात, वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झाल्यावर स्थानिक परंपरांशी झालेलं एकीकरण असेल किंवा मग कालांतराने झालेल्या नोंदीतील फरक असू शकतो.
अच्छा.
काही निकुंभ कुटुंबीय आजही स्वतःचं गोत्र कश्यप किंवा वसिष्ठ असल्याचं सांगतात, जे त्यांच्या मूळ राजपूत ओळखीकडे निर्देश करतं. तर पराशर आणि मानव्य ही गोत्र कदाचित दख्खनमध्ये स्थायिक झाल्यावर किंवा मराठा समाजात पूर्णपणे विलीन झाल्यावर जास्त प्रचलित झाली असावीत.
आणि कुलदैवताचं काय? विशेषतः खानदेश आणि बागलाण परिसरात त्यांचं श्रद्धास्थान कोणतं होतं, यावर थोडा जास्त प्रकाश टाकू शकाल का?
हो, नक्कीच. बहुतेक निकुंभ किंवा निकम शाखांची कुलदेवी ही आदिशक्तीचं रूप असलेली कालिका माता मानली जाते. तसेच ते कुलदेवता म्हणून भगवान शंकराची म्हणजे महादेवाचीही उपासना करतात.
पण जेव्हा आपण खानदेश आणि जवळच्या बागलाण परिसरातल्या निकमांचा विचार करतो, तेव्हा त्यांचं सर्वात महत्त्वाचं आणि परंपरागत कुलदैवत हे त्यांनीच बांधलेल्या पाटणादेवी चाळीसगावजवळ आहे ती.
हो, पाटणादेवीची चंडिका देवी.
अगदी बरोबर. तिथली चंडिका देवी आहे. याच देवीच्या परिसरात त्यांनी राज्य केलं, मंदिरं बांधली आणि भास्कराचार्यांसारख्या विद्वानांना आश्रय दिला. त्यामुळे या चंडिका देवीशी त्यांचं नातं अत्यंत दृढ आणि पूर्वापार चालत आलेलं आहे.
आजही खानदेशातले अनेक निकम कुटुंबीय पाटणादेवीलाच आपलं मुख्य कुलदैवत मानतात.
हे महत्वाचं आहे. बागलाण आणि खानदेशातील निकमांसाठी पाटणादेवीचं महत्त्व.
हो. आता मराठा कुळपद्धतीनुसार येणाऱ्या देवक संकल्पनेबद्दल बोलायचं झाल्यास, निकम घराण्याचे देवक हे कळंब वृक्षाची डहाळी किंवा काही ठिकाणी पाच पालवी मानलं जातं.
पाच पालवी म्हणजे?
म्हणजे वड, पिंपळ, उंबर, आपटा, कळंब अशा पाच पवित्र झाडांची पाने एकत्र.
देवक ही मराठा समाजातल्या कुळांची एक विशिष्ट ओळख आहे. लग्न समारंभात किंवा इतर धार्मिक कार्यांमध्ये देवकाला महत्त्व असतं.
बरोबर.
निकमांचं स्वतःचं देवक असणं हे त्यांचं मराठा समाजात झालेलं पूर्णतः विलिनीकरण आणि स्वीकृती यांचं स्पष्ट लक्षण आहे.
तर आज आपण निकुंभ निकम राजवंशाचा अक्षरशः हजारो वर्षांचा एखाद्या महाकाव्यासारखा वाटणारा प्रवास उलगडला. अयोध्येतल्या सूर्यवंशीय पौराणिक मुळांपासून सुरुवात केली.
हो.
मग राजस्थानमधले ते भव्य किल्ले आणि ती बावडी, खानदेश आणि विशेषतः बागलानातील त्यांची ऐतिहासिक राजवट आणि शिलालेख समजून घेतले.
महान गणितज्ञांना दिलेला आश्रय पाहिला.
आणि मग मराठा साम्राज्यातले निकम सरदार म्हणून त्यांचं स्थित्यंतर.
हो, आणि येसाजी कंकांसारख्या वीरांनी गाजवलेलं शौर्य. किती मोठा आणि वैविध्यपूर्ण पट आहे हा.
नक्कीच.
त्यांची स्थापत्यकलेतली देणगी म्हणजे जसं अलवरचा मूळबाळा किल्ला, आभानेरीची ती अद्भुत चांदबावरी, खानदेशातल्या पाटणादेवीची मंदिरं, त्यांचे ऐतिहासिक शिलालेख जे त्यांच्या शेकडो वर्षांच्या अस्तित्वाची निसंदिग्ध साक्ष देतात आणि आजही उत्तर भारतात निकुंभ राजपूत म्हणून आणि महाराष्ट्रात निकम मराठा म्हणून मोठ्या संख्येने टिकून असलेले त्यांचे वंशज, हा त्यांचा समृद्ध आणि जिवंत वारसा आहे.
हो. खरंय.
त्यांची कथा म्हणजे केवळ भूतकाळातील घटनांची नोंद नाही, तर बदलत्या काळानुसार, राजकीय आणि सामाजिक परिस्थितीनुसार जुळवून घेत, आपली मूळ ओळख टिकवून ठेवत आणि वेळप्रसंगी नवीन ओळख स्वीकारत यशस्वीपणे टिकून राहण्याच्या मानवी क्षमतेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
आजच्या या सविस्तर चर्चेअंती एक विचार खरंच मनात घोळतो आहे. या एकाच वंशावळीत आपल्याला महाकाव्यकालीन नायक दिसतात, अनेक शतकं राज्य करणारे राजे आहेत, पराक्रमी योद्धे आहेत, सांस्कृतिक आश्रयदाते आहेत.
आणि काही स्रोतांनुसार तर बुद्ध आणि तीर्थंकरांसारखे आध्यात्मिक गुरुही.
हो, हजारो वर्षांच्या या प्रदीर्घ प्रवासात एका घराण्याची, एका कुळाची मूळ ओळख कशी टिकून राहते, ती काळाच्या ओघात किती बदलते आणि त्याचवेळी ती बदलत्या प्रादेशिक आणि सामाजिक परिस्थितीनुसार स्वतःला कसं सामावून घेते?
हा एक मोठा प्रश्न आहे.
हे सगळं भारतीय उपखंडातल्या वंश, कुळ आणि ओळख यांच्या गुंतागुंतीच्या आणि प्रवाही स्वरूपाबद्दल आपल्याला काय शिकवते यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. पुढच्या वेळी भेटूया नवीन माहिती आणि नव्या विषयासोबत.